जय श्री कृष्ण माऊली. आपल्याला भक्तिविजय ग्रंथ सांगत आहे आणि अध्याय नववा चालू आहे. नववा अध्याय खूप मोठा आहे म्हणून आपण दुसरा भाग केलेला आहे. आता आपण मागच्या भागात सांगितलं होतं का विठ्ठल पंत आणि रुक्मिणी माता ह्यांनी देहांत प्रायचित्त घेतलेला आहे आणि ते चार भावंड आळंदीच्या बाहेर आहेत आणि त्यांना तरी पण आळंदीत येण्याचा अधिकार नाही. मग देहांत प्रायचित्त तरी का घेतलं, मला हेच समजत नाही. आता तरी त्यांना समाजात घ्या, पण नाही. हे माणसं जे आहेत ना ते क्रूर आहेत, क्रूर. त्यांना नाही समजत का चार भावंड छोटे छोटे आहेत म्हणून. आणि ती छोटीशी मुक्ताई रडत आहे आई आई करून, पण ह्यांना समजत नाही. ती मुक्ताई आता काय म्हणते ऐका. आई वाचुनी पोर वेगळे, नाते तुटले पार, आईचा मावळला आधार, आईचा मावळला आधार. खेळविले तू तुझ्या कुशीत, वात्सल्याच्या प्रेम भरात, आई दिसेना घरी नादारी, आस कधी पुरणार, आईचा मावळला आधार, आईचा मावळला आधार. भोळ्या जीवाचे गुंफुनी जाळे, कशी टाकूनी गेलीस बाळे, बाळावरती कारुसलीस, अनंत तुझे उपकार, आईचा मावळला आधार, आईचा मावळला आधार. तुझ्या प्रीतीचे स्वप्न पडले, उचक्याचे टाहुर उठले. आई आई हाका मारी, परतुनी कधी येणार आईचा मावळला आधार, आईचा मावळला आधार. अशी ती मुक्ताई म्हणत आहे आणि रडत आहे. तेवढ्यात ज्ञानदादा आलेले आहेत. ज्ञानदादा म्हणतात, मुक्ते तू का रडतेस ग? दादा मला आई दिसत नाही रे. अगं मुक्ते, असेल कुठंतरी गेली असेल, येईल ना. पण मुक्ताई थांबायला तयारच नाही. दादा चल ना, आपण बघून येऊ, आळंदीमध्ये गेली असन आपली आई. म्हणून ज्ञानदादा त्या मुक्तीला तिचं सांत्वन करण्यासाठी आळंदीमध्ये गेलेले आहेत तिच्या बोटाला धरून. तेवढ्यात तो इसोबा चाटी घोड्यावरून येत होता. येशीपर्यंतच गेले नाही तर तो चाटी दिसला आणि हे संन्याशांच्या मुलांनो, कुठे चालला आहात? काका, आमची आई ना हरवली आहे रे, म्हणून आम्ही आईला शोधत आहोत. ह्या मुक्तीचं समाधान करावं म्हणून आम्ही इथपर्यंत आलेलो आहेत. संन्याशाच्या मुलांनो मागे परता, असं म्हणून त्या विसोबा चाटीनं ज्ञानेश्वर माऊलीच्या गालामध्ये ताडकन वाजवली. तेवढ्यात त्या मुक्ताबाईनं बघितलं. मुक्ताबाई म्हणते, काका आम्ही तुमच्या आळंदीमध्ये नाही येणार काका, पण माझ्या ज्ञानदादाला मारू नका काका, आम्ही तुमच्या आळंदीमध्ये कधीच येणार नाही. आणि ते दोघं बहीण भावंड मागे परतली. मागे परतल्याच्या नंतर निवृत्तीनं बघितलं, काय झालं ज्ञाना? ज्ञानेश्वर माऊली सांगायला लागले, दादा ह्या मुक्ताईचं समाधान करण्यासाठी आम्ही आळंदीमध्ये चाललो होतो, पण विसोबा चाटीनं मला मारलं. निवृत्तीला राग आला आणि निवृत्ती आता धर्मसभेकडं जातो. मग इप्राशी म्हणे निवृत्ती, आमुची सांगा कौन गती, कोणता दंड शास्त्र रीती आम्हा प्रती बोलिला. निवृत्ती त्या धर्मसभेत गेलेत आणि आमचा काय दंड आहे आधी आम्हाला सांगा, आमच्या भावंडांना त्रास देऊ नका.
ऐसे ऐकुनी वचन विप्र पाहती त्या कारण आता प्रतिष्ठानी जाऊन न शुद्धीपत्र आणावे. मग ते विप्र ते ब्राह्मण म्हणतात, तुम्ही काय करा, आता पैठणला जा आणि तिथून शुद्धीपत्र घेऊन या, नंतर तुम्हाला समाजात घेऊ. निवृत्ती म्हणे ब्राह्मणाशी काय जाऊनी सांगू त्याशी, वर्ण याती कुळ आम्हाशी बोलावयाशी ठाव नाही. आम्ही जाऊन त्यांना काय सांगणार? तुम्ही तर सांगतात का आम्हाला वर्ण नाही, जात नाही, कुळ नाही, मग सांगायचं काय तिथे जाऊन? वैश्य क्षत्रिय ना ब्राह्मण अविनाश जुनाट पुरातन निजबोध निघ निघोट स्वरूप जाणन असे अमुचे सर्वदा. मग निवृत्ती त्या धर्मसभेमध्ये.